गोरख आबा पवारांच्या समर्थन लाटेला भाऊलाल महाराज काकड यांची भक्कम साथ. नगरसूल गटातील जिल्हा परिषद सदस्य पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार गोरख आबा एकनाथ पवार यांना नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून त्यांच्या प्रचाराला दिवसेंदिवस अधिक वेग मिळतो आहे. दोन हजार सात पासून मका व कांदा व्यवसायाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या सुखदुःखात सहभागी राहिल्याने आबा पवार यांनी शेतकरी वर्गाशी दृढ नातं निर्माण केलं. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी लढा देत राहिल्यामुळे मतदारांमध्ये त्यांच्यावरील विश्वास अधिक मजबूत झाला आहे. या विश्वासाला आणखीन बळ देत अखिल भारतीय वारकरी मंडळाचे तालुकाध्यक्ष हरिभक्त परायण भाऊलाल महाराज काकड यांनी गोरख आबा पवार यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. भाऊलाल महाराज म्हणाले, आबा पवार हे प्रामाणिक आणि समाजहिताचे काम करणारे नेते आहेत. नगरसूल गटाचा सर्वांगीण विकास त्यांच्या हातूनच होणार आहे, याची मला पूर्ण खात्री आहे. वारकरी संप्रदायातील सेवाभावी कार्यातून मोठा मित्र परिवार निर्माण केलेले भाऊलाल महाराज काकड हे नगरसूल परिसरातील महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या पाठिंब्यामुळे आबा पवार यांच्या उमेदवारीला मोठे बळ मिळालं असून त्यांनी स्वतः तन मन धनाने पूर्ण साथ देण्याचं आश्वासन दिलं आहे. या महत्त्वपूर्ण पाठिंब्यामुळे नगरसूल गटातील राजकीय वातावरण अधिक उत्साही झाले असून गोरख आबा पवार यांच्या विजयाची वाटचाल आणखीन वेगाने पुढे सरकली आहे.
आम्ही संप्रदायाच्या माध्यमातून प्रत्येक गावागावात फिरत असतो. प्रत्येक जनतेशी आमचा संवाद, भेटी हे होतच असतात आणि म्हणून त्या माध्यमातून प्रत्येक गावात गेल्याच्या नंतर आबा पवारबद्दलचं एक सन्मान वेगळा आहे आणि आबाबद्दलची प्रतिक्रिया आज समाजाकडून बघितलं तर चांगली आहे. कारण आजपर्यंत कधी कोणाला त्या माणसाने दुखवलेलं नाही. जे काही आत्ता केलं असेल ते समाजाकरता त्यांनी चांगलेच केलेलं आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखात स्वतःचा वेळ न बघता, रात्र न पाठ बघता मी स्वतः कधी कधी आबांसोबत फिरलेलो आहे. तर एका एका दिवसात कधी लग्नाची जर तीथ असली तर आबांनी वीस वीस लग्न केलेले आहे. तो लहान आहे का मोठा आहे, कोणत्या कास्टचा आहे याचा न विचार करता आबाला जेथून निमंत्रण आलं तो व्यक्ती लहान असेल काय, दहा वर्षाच्या मुलाने, पंधरा वर्षाच्या मुलाने जरी आबांना कॉल केला तरी आबा तिथं त्या कार्यक्रमाला हजर असतात. आणि दुसरी गोष्ट की मतदाराशी संपर्क आणि मतदाराशी उमेदवाराची ओळख या आबाची एक व्यापारी वर्गातून चांगली झालेली आहे. कारण नगरसूल हा गटामध्ये जास्तीत जास्त जर मतदार वर्ग कोणता असेल तर शेतकरी आहे आणि या शेतकरी वर्गाची नाळ व्यापारी असल्यामुळं त्या प्रत्येक व्यक्तीशी जोडलेली आहे. आणि आबाचं व्यापार क्षेत्रात एक वेगळं वजन आहे. कारण आबानं जर ठरवलं तर आबा कधी कधी अर्ध अर्ध मार्केट स्वतः व्यक्ती घ्यायची, पण ते घेत असताना कधी शेतकऱ्याचं त्यांनी नुकसान होऊन दिलं नाही.
आम्ही बघितलेलं आहे, आम्ही अनुभवलेलं आहे. आबांनी लाखो रुपयाचे कधी कधी तोटे सहन केलेले आहे फक्त शेतकऱ्यांसाठी. जर एखादा ओळखीचा शेतकरी दिसला, मतदारसंघातला जरी असेल, कोणता पंचकृषीतला व्यक्ती असेल आणि त्यांनी सांगितलं की आबा आपला ट्रॅक्टर आहे, तर आबाने कधी स्वतःच्या नफ्याचा न विचार करता, तोट्याचा न विचार करता ते व्यक्तीची मका शंभर दीडशे रुपयानं वाढून घेतले असेल. आणि मतदाराची एक विशेषता आहे की उद्या गणित काय असेल काय नसेल, पण आज जर ती प्रतिक्रिया बघितली तर आबाच्या बाजूने चांगली पॉझिटिव्ह आहे. आणि लहान पासून महिलांपासून वारकरी संप्रदायातली मंडळी असेल, प्रत्येक कीर्तनकाराशी आबांनी नाळ जोडलेली आहे. प्रत्येक कीर्तनकाराला घरी आणणं, त्यांचा सन्मान करणं, प्रत्येक कीर्तनकाराच्या कीर्तनात जाऊन त्यांचं कीर्तन श्रवण करणं, एवढेही ते घरची श्रीमंती असतानाही सुद्धा सर्वसामान्य माणसासारखं माती जरी असेल तर त्या मातीवर बसून कीर्तन ऐकणं, प्रत्येकाला मान सन्मान देणं, घरी आणून त्यांचं पूजन करणं, सन्मान करणं, या आबांनी वारकरी संप्रदायाशी एक नाळ जोडलेली आहे. आणि दुसरी गोष्ट शेतकऱ्याशी तर प्रत्येकाशी जोडलेलीच आहे.
महाराज, उमेदवार निवडताना नागरिकांनी कोणत्या गुणांना प्राधान्य देणं गरजेचं आहे, काय सांगाल?
एक तो घराणेशाहीतला नसला पाहिजे, दुसरी गोष्ट नवीन चेहरा पाहिजे, आणि तिसरी गोष्ट तो सर्वसामान्य माणसाशी एकत्र येणारा, जवळ येणारा, संगतीत राहणारा असा असला पाहिजे. चौथी गोष्ट, त्याला आज उद्या आपण सत्ता दिल्याच्या नंतर त्या सत्तेचं रूपांतर त्यांनी हुकुमशाहीमध्ये नाही केलं पाहिजे. नाही तर ते आम्ही अनुभवलेलं आहे की अनेक वेळा अनेकांना सत्ता दिल्याच्या नंतर त्या सत्तेचं जर परिवर्तन नाही झालं तर कदाचित त्याचं हुकुमशाहीमध्ये रूपांतर होत असतं. आणि हे जवळजवळ नगरसूल गटाने चांगला अनुभवलेला आहे. त्याच्यामुळं एक सर्वसामान्य माणूस, नवीन चेहरा हे जनतेला अपेक्षित आहे आणि तसाच उमेदवार हवा अशी आमची इच्छा आहे. आबांच्या बाबतीत मतदाराकडून एक प्रसंग सांगायचा ठरला तर मी सहज एक दिवस येत असताना नगरसूलमध्ये थांबलो आणि म्हणलं आता आबा आपले आबा उमेदवारी करणार आहे, तर सहज विचारू बा काय आबाबद्दलची प्रतिक्रिया आहे. ते एका शेतकऱ्याला विचारलं की आबाबद्दलचं तुमचं मत काय असेल बा, की पुढं आबाकडून तुम्हाला अपेक्षा काय असतील भविष्यातल्या. आता सहज त्यांनी आम्हाला म्हणे महाराज चला एकदा आपण चहा घेऊ. त्याच्याकडे गेल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं महाराज भविष्यातलं काय असो, मी एक शेतकरी आहे आणि माझ्या एका शेतकऱ्याचं मी तुम्हाला एक गणित सांगतो की प्रत्येक शेतकऱ्याच्या बाबतीत तसंच आहे, फक्त त्यांनी त्याचं स्वतःचं सांगितलं आणि इतरांचं आपण त्याच्यात तेच मत असेल बुवा असं शेतकऱ्याचं, असं त्यांनी सहज बोलताना सांगितलं. तो म्हणे महाराज पाच वर्षापासून आबाची माझी ओळख आहे, भविष्यातला आबाकडून काही हेतू ठेवण्यापेक्षा इथून मागच मला आबाकडून बराच काही बेनिफिट फायदा झालेला आहे. म्हणलं काय हो? अहो म्हणे माझी शंभर ते दोनशे क्विंटल मका असते दरवर्षी आणि ती दोनशे क्विंटल मका दरवर्षी मी ज्या वेळेस मार्केटला घेऊन जातो त्यावेळेस आबाला दाखवतो की मका आबा आपली आहे.
तर मार्केटपेक्षा आबा शंभर ते दीडशे रुपयांना माझी मका वाढून घेतात. शंभर ते दीडशे रुपयांना मका वाढून घेतल्यानंतर माझा वर्षाला वीस ते पंचवीस हजार रुपये फायदा होतो. असं माझे पाच वर्षापासून हा वीस पंचवीस हजार रुपयांनी जर आजचं गणित केलं तर लाख सव्वा लाख रुपये माझा फायदा आहे. हे प्रत्येक शेतकऱ्याच्या बाबतीत आहे, प्रत्येक शेतकऱ्याकरता. कारण आत्ताही दोन तीन महिन्यापासून आबा उमेदवारी करताय म्हणून मार्केटला नाही, तर इतर मार्केटांपेक्षा येवल्यातलं मार्केट, भुसार मार्केट हे शंभर ते दीडशे रुपयांना कमी विकतंय, हे प्रत्येक शेतकऱ्यांना अनुभवलं आहे. म्हणून शेतकऱ्यांनी काही मका तिकडे निलाव झालेला असताना सुद्धा आबांना रिक्वेस्ट केली की आबा तुम्ही आमची मका भाव भरून तरी घ्या, तुमच्या खळ्यावर तरी ओतून घ्या. काहींनी घरी बळच आणून देत आहे, पण आबांना वेळ नाही तितकाय. दुसरं बघितलं तर काही मानमडला जात आहे, काही विंचूरला जात आहे, काही लासलगावकडे लोक जात आहे आबा नसल्यामुळं. म्हणून शेतकऱ्याला बाबाकडून पुढच्यापेक्षा आजच जो काही व्यापार क्षेत्रातून हा मोठा फायदा आहे आणि म्हणूनच प्रत्येक शेतकऱ्याची प्रत्येकाशी ओळख आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला आबा उमेदवारी करून आबाला भरघोस मताने निवडून यावं अशी प्रत्येक शेतकऱ्याची अपेक्षा आहे. वारकरी प्रेमी म्हणून गोरख आबांचं नावही चर्चेत आहे. अखिल भारतीय वारकरी मंडळामध्ये श्री सन्माननीय गोरख आबा पवार यांना नाशिक जिल्ह्याचं संपर्क प्रमुख पदही आहे आणि म्हणून मी अखिल भारतीय वारकरी मंडळाचे एक तालुका अध्यक्ष नात्यानं आणि संपूर्ण वारकऱ्यांच्या वतीनं, भजनी मंडळांच्या वतीनं मी आबांना जाहीर पाठिंबा देतो की आम्ही सर्व वारकरी आबा तुमच्या सोबत राहू आणि तुम्हाला भरघोस मतांनी निवडून यावं अशी तुम्हाला शुभेच्छाही देतो.
जाता जाता नगरसूलमधील नागरिकांना तुम्ही वारकरी संप्रदायाच्या वतीने काय संदेश द्याल?
मी संप्रदायातील असेल, माझा तालुक्यातील जोडलेला मित्रपरिवार असेल, मी समाजसेवा जनसेवा केलेली आहे आणि प्रत्येकाच्या व्यक्तीशी ओळख, तर त्या प्रत्येक ओळखणाऱ्या व्यक्तीला मी तेच सांगेल आणि मतदारास तेच सांगेल की येत्या निवडणुकीमध्ये नुसतं नगरसूल गटच नव्हे तर कोणत्याही ठिकाणी तुम्ही नवीन उमेदवाराला संधी द्या आणि आपल्यातला सर्वसामान्य माणूस फक्त घराणेशाहीतला नकोय, एवढं मी मतदारांना सांगू शकतो की आता नवीन चेहऱ्याला तुम्ही संधी द्यावी, एवढी मी सर्वांना विनंती करतो.